एखादी गोष्ट हातामध्ये घेतली की तिचा कणका पाडल्याशिवाय स्वस्थ बसायचं नाही, हा कोल्हापूरकरांचा स्वभाव आहे. आणि आता वनतारामधून माधुरी हत्तीन परत आणण्यासाठी त्याच इराद्यानं कोल्हापूरकरांनी आपलं आंदोलन छेडलेलं आहे. काल नांदणी मठापासून कोल्हापूरपर्यंत एक पायी मोर्चा, भव्य मोर्चा निघाला, ज्याच्यामध्ये जनभावना किती तीव्र आहेत याचं दर्शन सगळ्या राज्याला, सगळ्या देशाला झालं. गेल्या 2 दिवसांपासून अचानकपणे भाषा पण अनेक लोकांची बदललेली आहे. आता खरोखर नांदणीमध्ये हा हत्ती परत येणार का, आणि जर परत आणायचा असेल तर त्याच्या संदर्भातले लीगल ऑप्शन नेमके काय आहेत, कोर्टामध्ये कुणाला याचिका करावी लागेल, कशी करावी लागेल आणि कोर्ट ते ऐकेल का, या सगळ्या गोष्टी नीट समजून घेणं आवश्यक आहे. पण सोबतच गेल्या 2 दिवसांपासून जी विधानं मी बघतोय, मुख्यमंत्र्यांचं विधान आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये मंगळवारी त्यांनी एक बैठक बोलावलेली आहे आणि सगळ्या घटकांशी चर्चा करून काय तोडगा काढता येईल हे बघू. पण हे सांगताना त्यांनी या सगळ्या प्रकरणामध्ये जणू केवळ आपण कोर्टाच्या आदेशाची अंमलबजावणी करतोय आणि राज्य सरकारचा याच्याशी काहीही संबंध नाहीये हे दाखवायचा प्रयत्न केला. ते खरं आहे का? प्रकाश आबिटकर जेव्हा वनताराचे CEO नांदणी मठामध्ये आले त्याच्यानंतर माध्यमांशी प्रतिक्रिया देताना वनताराचा कसा याच्याशी संबंध नाहीये, त्यांची याच्यामधली भूमिका कशी न्यूट्रल आहे हे सांगण्याचा प्रयत्न करत होते. वनताराचं कोर्टामध्ये म्हणणं सुद्धा तेच आहे आणि असं दाखवलं जातंय की वनतारा केवळ कोर्टाच्या आदेशाची अंमलबजावणी करतंय, त्यांचा याच्यामध्ये हत्ती आपल्याकडे आणण्यामध्ये स्वतःहून फारसा इंटरेस्ट नाहीये हे दाखवण्याचा प्रयत्न केला गेला. पण खरोखर असं आहे का? काही लोकांनी कोर्टाची ती ऑर्डर पण दाखवली की ज्याच्यामध्ये हा हत्ती इतर ठिकाणी नेण्यात यावा याच्या संदर्भात सुद्धा पर्याय कोर्टानं चाचपले होते. पण केरळ वगळता इतर अनेक राज्यांमध्ये अशी खूप लांबवर ही ठिकाणं आहेत आणि म्हणून महाराष्ट्रातून इतक्या लांब नेण्याच्या ऐवजी हा हत्ती गुजरातमध्ये या सेंटरमध्ये पाठवावा असं कोर्टानं म्हटलेलं आहे. पण खरोखर हेही खरं आहे का याचा देखील आपण विचार केला पाहिजे. त्याच्यासाठी मुळात कोर्टाची ही ऑर्डर आपण आज नीट समजून घेणार आहोत, कारण त्याच्यामध्ये बऱ्याच इंटरेस्टिंग गोष्टी लपलेल्या आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे देशामध्ये एक हत्ती पळवणारी टोळी, HPC, high power committee असा त्याचा अर्थ होतो की हत्ती पळवणारी कमिटी आहे, अशा पद्धतीने ही यंत्रणा काम करते. म्हणजे कोर्टाच्या आदेशानं एक हाय पॉवर कमिटी तयार होते, ती हाय पॉवर कमिटी अशा हत्तींबद्दलचे रिपोर्ट तयार करते. त्याच्यामध्ये राज्य सरकार, ज्या राज्य सरकारचं स्वतः एक मोठं फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे, वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्या यंत्रणा आहेत, ते काहीच विरोध करत नाहीत. हाय पॉवर कमिटीनं सांगितलंय म्हणून त्या आधारे म्हणजे आधी पेटा तक्रार करते आणि मग हायपॉवर कमिटीची एंट्री होते आणि ही हायपॉवर कमिटी निर्णय देते आणि सगळे हत्ती देशभरातून, म्हणजे अगदी महाराष्ट्र नाही, आसाम, अरुणाचल, त्रिपुरा इथून सुद्धा हत्ती पाठवले गेलेले आहेत. आणि या हत्तींची संख्या किती आहे? अरुणाचल प्रदेशमधली बातमी आहे जानेवारी 2025ची. 20 हत्ती एकावेळी अरुणाचल प्रदेशमधून या वनतारामध्ये पाठवले जात होते, ज्याच्यामध्ये 10 मेल हत्ती, 8 फिमेल, एक सब अडल्ट आणि एक काफ अशा पद्धतीनं हे सगळे हत्ती नेले जात आहेत. सोबतच 2021 पासून जर मोजलं तर एकट्या अरुणाचल प्रदेशमधून 39 हत्ती अशा पद्धतीनं अरुणाचल प्रदेशमधल्या वेगवेगळ्या जागांमधून वनतारामध्ये पाठवण्यात आलेले आहेत. आसाममधून सुद्धा प्रतिमा नावाची एक 55 वर्षांची प्रेग्नंट असलेली हत्तीन तिच्या त्या बाळासोबत आसाममधून गुजरातला पाठवण्यात आलेली होती. प्रेग्नंट असलेल्या अवस्थेमध्ये हा आसामपासूनचा गुजरातपर्यंतचा हजारो किलोमीटरचा प्रवास या हत्तीनीला करावा लागला. त्यामुळं हा सगळ्या देशभरामध्ये पॅटर्न तयार झालेला आहे. या संपूर्ण माधुरीच्या प्रकरणामध्ये जी कोर्टातली याचिका आहे त्याच्यामध्ये स्वतः वनतारानं रिपोर्ट दिलेला आहे, आकडा दिलेला आहे, 238 हत्ती त्यांच्याकडं आज मितीला त्या वनतारा प्रकल्पामध्ये आहेत. आणि जर तुम्ही ही नॉर्थ ईस्टमधली आकडेवारी बघितली तर जवळपास 60 ते 70 हत्ती हे केवळ अरुणाचल प्रदेश, त्रिपुरा आणि आसाममधनं नेले गेलेले आहेत, की ज्या आसाममध्ये तिथले लोकसुद्धा विरोध करत होते. काझीरंगासारखं अभयारण्य आहे, तिथे हत्तींच्यावरती इतक्या दशकांपासून आजूबाजूचे जे जखमी हत्ती आहेत तिथं काझीरंगामध्ये आणि इतर ठिकाणी उपचार होत आलेले आहेत. मग नॉर्थ ईस्टमधलं त्यांना नॅचरली अनुकूल असलेलं वातावरण सोडून गुजरातमधल्या दमट वातावरणामध्ये नेण्यासाठी हा घाट नेमका का घातला गेला? आणि सेम पॅटर्न आहे त्याच्यामध्ये. पेटा नावाची संस्था जी 2000 साली रजिस्टर झालेली आहे, आत्ता 25 वर्षांपूर्वी, अनेक ठिकाणी ही पेटा संस्था केसेस दाखल करते आणि त्याच्यानंतर कोर्टामध्ये प्रकरण जातं आणि हाय पॉवर कमिटी नावाचं एक प्रकरण येतं आणि ती हाय पॉवर कमिटी कशी काम करते हे वेगवेगळ्या प्रकरणामध्ये आपल्याला दिसतं. आता या पर्टिक्युलर माधुरीच्या प्रकरणामधली जर आपण कोर्ट ऑर्डर बघितली तर त्याच्यामध्ये लक्षात येईल की आज मुख्यमंत्री फडणवीस जे सांगतायत की या सगळ्या प्रकरणामध्ये राज्य सरकारचा काही संबंध नाही आहे. मुळात ही जी याचिका आहे ती याचिका आहे Swastishree Jinsen Bhattarak versus Union of India, versus Union versus Office of High Power Committee versus Child Welfare Warden Principal Chief Conservator of Forest Maharashtra versus Chief Forest Conservator Regional Kolhapur versus Deputy Forest Conservator Kolhapur versus Radhekrishna Temple Elephant Welfare Trust Jamnagar versus People for Ethical Treatment of Animal अर्थात पेटा. मुद्दाम ही नावं तुम्हाला मी सगळी वाचून दाखवली, कारण यातल्या 7 लोकांपैकी, 7 व्यक्तींपैकी 4 सरकारी आहेत. मग सरकारचा संबंध नाही आहे असं कसं काय म्हटलं जाऊ शकतं? या प्रत्येक प्रकरणामध्ये आपली भूमिका म्हणजे राज्य सरकार काहीतरी सांगू शकलं असतं, त्याचा विरोध करू शकलं असतं किंवा वेगवेगळ्या गोष्टींबद्दल इतर काय पर्याय आहेत हे सांगू शकलं असतं. निमूटपणे हाय पॉवर कमिटी काय सांगते ते ऐकायचं, त्याला कुठलाही विरोध करायचा नाही आणि मग नंतर म्हणायचं राज्य सरकारची याच्यामध्ये काही भूमिका नाही. हे धादांत खोटं आहे आणि याच्यामध्ये एक पॅटर्न दिसतोय. प्रकरण कधीपासून सुरू झालेलं होतं तर बघा, 28 डिसेंबर 2023 ज्यावेळी हाय पॉवर कमिटीने आदेश दिलेले होते की हत्तीनीला वनतारामध्ये घेऊन जा. 2-2.5 वर्षांपासून ही सगळी केस चालू आहे. 27 डिसेंबर 2024 आणि 3 जून 2025 हाय पॉवर कमिटीनं 2 वेळा ह्या ऑर्डर दिलेल्या होत्या, ज्याला मठानं नंतर चॅलेंज केलेलं होतं. 13 मार्च 2024ला हायकोर्टानं जेव्हा हायपॉवर कमिटीच्या या निर्णयाला मठानं, नांदणी मठानं आव्हान दिलं, तेव्हा असं म्हटलेलं होतं की सगळ्या लोकांचं म्हणणं ऐका आणि त्याच्यानंतरच या संदर्भातला निर्णय घ्या. आता पेटानं या सगळ्या संदर्भात जी केस केलेली आहे की हत्ती तिथं राहणं योग्य नाहीये, त्याला 2-3 आधार या याचिकेमध्ये दिलेले आहेत. एकतर त्यांनी गेल्या 2-4 वर्षातली यादी काढली आहे आणि कसा हा हत्ती परमिशन नसताना वेगवेगळ्या धार्मिक उत्सवांसाठी बाहेर नेला गेला, त्याच्यामध्ये पर्टिक्युलरली तेलंगणामधल्या मोहर्रमच्या कार्यक्रमाचा उल्लेख आहे. एका दिवसासाठी 4 लाख रुपये मिळतात आणि म्हणून आर्थिक कारणांसाठी याचा वापर केला जातोय हे पेटानं सांगितलं. सोबतच माहुताचा मृत्यू झालेला होता नांदणी मठातल्या आणि त्याचं कारण जे आहे ते मेंटली डिस्टर्ब असलेली माधुरी याच्यामुळं हा मृत्यू झाला हे सांगण्याचा प्रयत्न झाला. पण धक्कादायक गोष्ट ही आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये त्या माहुताचं डेथ सर्टिफिकेट नांदणी मठानं कोर्टामध्ये सादर केलेलं होतं. त्याचा आणि त्या मृत्यूचा हत्तीनीच्या मेंटल कंडिशनचा संबंध नाही आहे हे त्याच्यामध्ये स्पष्ट झालेलं आहे. पण तरीसुद्धा या सगळ्या प्रकरणाकडं हायपॉवर कमिटीनं दुर्लक्ष केलं आणि त्यांनी आपलीच कारणं त्याच्यामध्ये कशी नेमलेली आहेत, कशी रेटलेली आहेत हे तुमच्या लक्षात येईल. हत्तीला साखळदंडामध्ये गर्दीत नेलं जातंय, दोऱ्या लावल्या जातात, लाऊडस्पीकरचे आवाज असतात, तिच्या पायाला आर्थरायटिस असताना सुद्धा बराच वेळ तिला उभं केलं जातं, अनेक मोठ्या वजनाची मुलं तिच्या सोंडेमध्ये फिरवली जातात आणि तिला एका छोट्या शेडमध्ये ठेवलेलं आहे असा. त्याच्यामुळं जे डॉक्टर राकेश चितोरा नावाचे एक वेटरनरी डॉक्टर आहेत त्यांचा रिपोर्ट कोर्टामध्ये दिला गेला आणि या सगळ्यामुळं हार्ड सरफेसमध्ये सतत राहून तिला स्वेलिंग झालेलं आहे हे सुद्धा कारण त्याच्यामध्ये दिलं गेलेलं आहे. हत्तीनीचं वजन कमी जास्त होत राहिलं आणि या सगळ्या प्रकरणामध्ये कसं दुर्लक्ष झालेलं आहे हे हाय पॉवर कमिटीनं दोन आपल्या आदेशांमधून आणि रिपोर्टमधनं कोर्टाला सांगायचा प्रयत्न केला. आता इंटरेस्टिंग बघा की मठानं आपली बाजू मांडलेली होती, मठानं सुद्धा 3 हेल्थ सर्टिफिकेट दिले, पण त्या प्रत्येक हेल्थ सर्टिफिकेटबद्दल कोर्टाला संशय आहे. मठानं काय काय पर्याय दिलेले होते की मठानं असं सांगितलं की आम्ही 10,000 लिटरचा एक वॉटर टँक तयार करतो, दिवसाला 5 ते 10 किलोमीटर तिला चालवलं जाईल याची काळजी घेतो, सोबतच आठवड्यातनं एकदा तिला व्यवस्थित आंघोळ घातली जाईल, सिमेंट कॉन्क्रीटचं जे प्लॅटफॉर्म आहे ते बदलून आम्ही चिखलाचे करतो. हे सगळे पर्याय मठानं दिलेले होते, पण ते कोर्टानं ऐकले नाहीत आणि <coughs> या सगळ्या संदर्भातला आपला निर्णय जो आहे तो शेवटी दिला. आता प्रश्न असा आहे की जर हत्तीणीला परत आणायचं असेल तर पर्याय काय? स्वतःहून तर हा हत्ती परत पाठवला जाणार नाही. वनताराचं जे स्पष्टीकरण आलेलं आहे आत्ता ते पण मी तुम्हाला वाचून दाखवतो. 2 ऑगस्टचं प्रसिद्धीपत्रक आहे, त्याच्यामध्ये ते असं म्हणतायत, कोल्हापूर येथील स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य संस्थान मठमधून अलीकडेच स्थलांतरित झालेल्या महादेवी अर्थात माधुरी हत्तीनीसोबत प्रेम आणि आध्यात्मिक भावनांविषयी वनतारा खूप आदर बाळगतं. आम्ही ओळखतो की तिची तिथे उपस्थिती केवळ प्रतिकात्मक नव्हती, अनेकांसाठी पवित्र होती. आम्ही हे स्पष्ट आणि आदरपूर्वक सांगू इच्छितो, वनतारानं ही कार्यवाही स्वतःहून केलेली नाहीये. ही कार्यवाही माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन करण्यात आलेली आहे, ज्याला नंतर भारताच्या सर्वोच्च न्यायालयानं मान्यता दिली. आम्ही या स्थलांतराचे आरंभकर्ता नव्हतो, तर न्यायालयाच्या निर्णयाची अंमलबजावणी करणारी संस्था होतो, जी हिच्या देखरेखीची जबाबदारी पार पाडत आहे, असं सगळं त्यांनी सांगितलं. आता पुढं ते असं म्हणतायत की आणि म्हणूनच करुण आणि ऐक्याच्या भावनेतून आम्ही कोल्हापूर येथील जैन मठ व पूज्य स्वामीजी यांच्यासोबत थेट संवाद सुरू केलेला आहे. कायदेशीर आणि पशुवैद्यकीय सल्ल्याच्या आधारे आम्ही माधुरीच्या भविष्यासाठी सर्व शक्यता तपासत आहोत, ज्याद्वारे शांततामय मार्गे माधुरीच्या कल्याणासोबत समाजाच्या भावनांचा देखील सन्मान राखला जाईल. आता आता हा अशा पद्धतीचा सन्मानजनक तोडगा म्हणजे नेमका काय असू शकतो? काल राजू शेट्टींचा जो मोर्चा होता त्याच्यामध्ये मागणी होती की राष्ट्रपतींनी याच्यामध्ये दखल द्यावी. राष्ट्रपतींच्याकडे अनेक दयेचे अर्जसुद्धा दाखल होतात, ज्या माध्यमातून त्या सुप्रीम कोर्टाचा निर्णय बदलतात. मग या हत्तीनीच्या बाबतीत सुद्धा त्यांनी अशाच अधिकारामध्ये आपला निर्णय द्यावा हे त्यांचं म्हणणं आहे. आता उद्या मंगळवारी राज्य सरकारची सुद्धा एक बैठक होतीये. एक नक्की दिसते की ज्या अर्थी आता सत्ताधारी खासदार सुद्धा याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झालेले आहेत, कुणी थेट मठामध्ये जातंय, वनताराचे CEO तिथं येऊन गेले, सोबतच थेट अनंत अंबानींना फोन लावला, त्यांच्याशी चर्चा झाली, असं दाखवण्याचे जे प्रयत्न होत आहेत याच्यातनं त्यांनाही लक्षात आलेलं आहे की जनभावना तीव्र आहे. मुद्दा हा आहे की हे जे सांगितलं जातंय की याच्यामध्ये आमचा काही संबंध नाहीये, आम्ही ही सगळी प्रक्रिया इनिशिएट केलेली नाहीये, पण जर देशभरामध्ये हा पॅटर्न दिसतोय, अरुणाचलमधून जवळपास 40 हत्ती गेल्या 2 वर्षात असे आणले गेलेले आहेत, त्रिपुरामधनं आणले गेलेले आहेत, केवळ नॉर्थ ईस्टमधूनच आणलेल्या हत्तींची संख्या 60च्या आसपास होती आहे. आणि असं जर असेल तर प्रत्येक ठिकाणी हा एक पॅटर्न की ज्याच्यामध्ये पेटासारख्या संस्थेची भूमिका संशयास्पद वाटावी असं दिसतंय, तर असं असताना या सगळ्यावरती विश्वास कसा ठेवायचा हा प्रश्न. म्हणजे पेटानं सुद्धा त्यांच्या वेबसाईटवरती त्यांच्या बाजूनं कशी माधुरीची ही सगळी कहाणी योग्य आहे हे सांगायचा प्रयत्न केलेला आहे. पण प्रश्न असा आहे, पुन्हा पुन्हा तोच प्रश्न उपस्थित होतो की माधुरी हत्तीन जी 1992ला इथं आलेली होती 3 वर्षांची असताना, म्हणजे वनताराची स्थापना आत्ता आत्ताची आहे. गंमत म्हणजे वनताराची स्थापना झाल्यानंतर देशाच्या केंद्र सरकारनं वाईल्ड लाईफ प्रोटेक्शनबद्दलचे सगळे ॲक्टसुद्धा बदलले. आणि असं असताना तुम्हाला तिथं देशभरातले हत्ती तुम्हाला तिथं न्यायचेत, ज्या गुजरातमध्ये क्लायमेट ह्युमिड आहे, जिथं शेजारी रिफायनरी आहे, आणि हत्तींना मात्र तिथं म्हणजे केवळ ते दुखापत त्यांना काहीतरी झाली आहे, त्यांना त्रास दिला जातोय, धार्मिक उत्सवासाठी वापरले जात आहेत. अगदी मी बातम्या बघत होतो, राजस्थानमधल्या आमेरचा जो किल्ला आहे तिथला सुद्धा एक हत्ती वनतारानं आपल्या या खाजगी अभयारण्यामध्ये नेलेला आहे. आणि म्हणून हे सगळं प्रकरण जे आहे ते असं नीट समजून घेणं आवश्यक आहे, कारण या सगळ्या प्रकरणामध्ये एकतर हायपॉवर कमिटी याची भूमिका खूप संशयास्पद आहे. असे काय नेमके अधिकार त्या हाय पॉवर कमिटीला दिले गेलेले होते, कुणाच्या आदेशानंच ती स्थापन होते, आणि बाकीचे सगळे लोक फक्त ऐकत राहतात आणि हाय पॉवर कमिटीचा रिपोर्ट हा शिरसावंद्य मानून सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्ट निर्णय देतं, हेच मुळामध्ये याच्यात खूप संशयास्पद आहे.
त्यामुळं या सगळ्या प्रकरणामध्ये माधुरी हत्तीण आता परत येणार का? एकतर कोल्हापूरकरांचं आंदोलन बघता त्याच्याबद्दल काय काय करता येईल, अगदी तिथं एखादं युनिट सुरू करता येईल का, वनताराकडून तिथं तिच्या देखभालीसाठी काही काळजी घेण्यासाठी लोक पुरवली जातील का? कारण या संपूर्ण प्रकरणामध्ये जैन धर्मियांच्याच नव्हे तर सामान्य कोल्हापूरकरांच्या सुद्धा आता भावना जोडल्या गेलेल्या आहेत आणि म्हणून काय नेमकं होतं या प्रकरणामध्ये आपल्याला बघावं लागेल. सरकारनं फक्त अशा पद्धतीनं खोटेपणा करू नये की आमचा या सगळ्यामध्ये काही संबंध नाही आहे, आम्ही केवळ कोर्टाची आदेशाची अंमलबजावणी करतो आहोत. कारण हे असं म्हणणं हे खूप सोयीस्कररित्या घेतलेली भूमिका असते. माधुरी हत्तीणीच्या बाबतीत लोकांच्या भावना लक्षात घेऊन आता निर्णय होणं आवश्यक आहे. तो होतोय का हे आपल्याला बघावं लागेल. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, सूचना आहेत, कमेंट्समध्ये आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.